सोलापुरात तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. सोलापुरात आंबेडकरी अनुयायांची अस्थिकलशाच्या दर्शनासाठी यावेळी मोठी गर्दी लोटली. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात महिला, पुरुष सोलापुरातील चौका चौकात ढोल ताशाच्या गजरात स्वागत केले. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात दर्शनासाठी यावेळी अस्थिकलश ठेवण्यात आले. 10 सप्टेंबर पासून पुण्यातून ही अस्थिकलशाच्या दर्शनाच्या यात्रेला सुरुवात झाली असून सातारा, सांगली जिल्ह्यातून सोलापूरला ही यात्रा आली असून पुढे धाराशिव मार्गे संपूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. येत्या 30 सप्टेंबरला नागपूरमध्ये अस्थिकलश यात्रेचा समारोप होणार असल्याची माहिती नितीन गजभिये यांनी दिली आहे.
मी नितीन गजभिये, इंडो एशियन मित्रा फाउंडेशनचे सचिव या पदावर कार्यरत आहे. श्रीलंकेवरून भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातूसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थिधातूची ही महायात्रा दिनांक 10 सप्टेंबरपासून पुणे या शहरातून सुरू होऊन आज या सोलापूर शहरामध्ये आली आहे. उद्या आम्ही सकाळी 7 वाजता या ठिकाणून उस्मानाबाद, धाराशिव या शहराकडे प्रस्थान करणार आहोत. ही यात्रा जवळपास एक महिन्याची असेल. या यात्रेचं समापन नागपूर शहर या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ती यात्रा मध्य प्रदेशच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी महू, भोपाळ, उज्जैन आणि इंदोर या ठिकाणी ती जाणार आहे.